पत्नी व तिच्या मामाचे कुटुंब आपला छळ करत असल्याचा आरोप करत पंढरपूर तालुक्यातील भिंडी शेगाव येथील जावई असलेल्या एका पंचवीस वर्षाच्या तरुणाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आत्महत्येपूर्वी तरुणाने व्हिडिओ तयार करत नातलगांना पाठवला, त्याचबरोबर आत्महत्या स्थळाचे लोकेशनही पाठवले होते. या तरुणाचा दोन महिन्यापूर्वीच विवाह झाला होता. अमर लहू मुळे वय वर्ष पंचवीस, राहणार नानज, तालुका उत्तर सोलापूर असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. शनिवारी सायंकाळी त्याने वांगी कळमन रस्त्यालगतच्या गायरान जमिनीलगत एका कडुलिंबाच्या झाडाला दोरीच्या साह्याने गळफास घेऊन आपले जीवन संपवले. आत्महत्या करण्यापूर्वी त्याने स्वतःच्या मोबाईलमध्ये मी आत्महत्या करत आहे, संभाजी विष्णू चव्हाण, रोहिणी चव्हाण, विष्णू चव्हाण, नर्मदा चव्हाण, ऋतुजा विजय सुरवसे या पाच व्यक्तींच्या त्रासाला कंटाळून मी आपले जीवन संपवत आहे असा व्हिडिओ बनवून आत्याचा मुलगा आदेश यांच्या मोबाईलवर व्हिडिओ व आत्महत्या करत असल्याचे ठिकाणाचे लोकेशन पाठवले. त्याने विनंती केली आहे की खंबीरपणे आमच्या पाठीमागे उभे राहा. यावेळी त्याने मोबाईलमध्ये फोटो व रेकॉर्डिंग आहे, त्याचा पासवर्डही सांगितला. माझ्या मोबाईलमध्ये पुरावे आहेत असे त्याने व्हिडिओत म्हटले आहे. अमर हा वाहन चालक होता, खाजगी कंपनीत काम करत होता. सहा जून रोजी पंढरपूर तालुक्यातील भिंडी शेगाव या गावातील विजय सुरवसे यांची कन्या ऋतुजा सुरवसे हिच्यासोबत त्याचा विवाह झाला. मुलगा गायब आहे, फोन उचलत नसल्याने तक्रार देण्याकरता वडील तालुका पोलीस ठाण्यात गेले होते. तोच मुलाने आत्महत्या केल्याचा फोन येताच पोलीस ठाण्यातून वडील घटनास्थळावर आले. एकुलत्या एका मुलाने आत्महत्या केल्याने आई-वडील व नातेवाईकांनी टाहो फोडला. अमर यांच्या पश्चात आई-वडील, बहीण, पत्नी असा परिवार आहे.